भिंतीवरील पोपड्यांचा, की त्यात सुगंध असतो आईच्या राबणाऱ्या हाताचा, आईच्या राबणाऱ्या हाताचा. इथं ते अंगण नाही गावातील मातीचं, सडा रांगोळीनं सजलेलं, माणुसकीनं रुजलेलं, माणुसकीनं रुजलेलं. इथं तो चिवचिवाट नाही हिरव्यागार झाडावरच्या चिमण्या पाखरांचा. इथं खेळत नाही लेकरं अंगणातील मातीत, इथं खेळत नाही लेकरं अंगणातील मातीत, कारण मातीच राहिली नाही खेळण्यासाठी अंगणात. अन अंगण तरी कुठं आहे या सिमेंटच्या जंगलात, अन अंगण तरी कुठं आहे या सिमेंटच्या जंगलात. इथं कोणताच ऋतू कळत नाही, पावसाचे ढग दिसत नाही आणि जीव माझा रमत नाही. इथं कोणताच ऋतू कळत नाही, पावसाचे ढग दिसत नाही आणि जीव माझा रमत नाही. तरीही चिटकून बसलोय मी गुळाला मुंगळे चिटकावे तसे या जंगलाला, इतभर पोटासाठी, इतभर पोटासाठी. अन तसंही आता गावाकडे उन्हाळाच आहे आयुष्यभराचा, सावलीच्या झाडांनी निरोप घेतलाय गावाचा कायमचाच म्हणून, सावलीच्या झाडांनी निरोप घेतलाय गावाचा कायमचाच म्हणून. धन्यवाद.